पुण्यातल्या Hinjewadi भागात बुधवारी सकाळी 8 वाजता एक दुर्दैवी अपघात घडला आणि त्या अपघातामध्ये 4 जणांचा अक्षरशः कोळसा झाला. एका मिनी बसला आग लागल्यानंतर त्या आगीत 4 जण तिथे जळून खाक झाले आणि तिथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण त्या अपघाताच्या संदर्भात एक अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. या टेम्पो ट्रॅव्हलर्सला झालेला अपघात हा हत्या करण्याच्या दृष्टीने घडवून आणण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कंपनीतल्या काही लोकांवर राग असल्याने बसच्या ड्रायव्हरनेच ही आग लावल्याचा धक्कादायक खुलासा करण्यात आलाय. खरंच त्या ड्रायव्हरने ठरवून 4 जणांचा बळी कसा घेतला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बुधवारी सकाळी जेव्हा पहिल्यांदा ही बातमी आली तेव्हा 8 वाजायच्या सुमारास होमा प्रिंटिंग प्रेस नावाच्या त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या एका मिनी बसला अपघात झाल्याचं वृत्त सर्व माध्यमांवर आपण पाहिलं. त्यामध्ये त्यानंतर अपघाताचं फुटेज आलं. फुटेजमध्ये दिसत होतं की गाडी पूर्णतः जळून खाक झाली होती. त्या मिनी बसमध्ये एकूण 12 कर्मचारी होते आणि त्यांपैकी 4 जण हे शेवटी मागे बसलेले होते. त्या 4 जणांचा जळून कोळसा झाला होता आणि 8 लोक त्यातून सुखरूप बाहेर पडले होते. त्या 8 पैकी 4 जणांना कुठली इजा झालेली नव्हती, तर 4 जणांना काही किरकोळ आणि काही लोकांना गंभीर स्वरूपाची इजा झालेली होती. या संपूर्ण प्रकारामध्ये जो बसचा ड्रायव्हर होता त्याने आग लागल्यानंतर उडी मारली असं प्रत्यक्षदर्शींनी आणि पोलिसांना कळालेलं होतं. आग लागल्यानंतर त्याचा पाय भाजला होता, त्याने उडी मारली असं प्रत्यक्षदर्शी सांगत होते. त्यातून जीव वाचवण्यासाठी त्याने ते केलं असावं असं सुरुवातीला सर्वांना वाटलं. पण जेव्हा घटनेची सखोल चौकशी झाली त्यानंतर काहीतरी वेगळं सत्य बाहेर आल्याचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळालं. जनार्दन हुंबर्डीकर वय वर्ष 57 गेल्या अनेक वर्षांपासून होमा प्रिंटिंग प्रेस या कंपनीमध्ये ड्रायव्हरचं काम करत होता. त्याला ड्रायव्हरी व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं सुद्धा करून घेत होते. त्यामुळे जनार्दनचा कंपनीतल्या 4 ते 5 जणांवर राग होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच दिवाळीमध्ये त्याला कंपनीच्या त्या व्यक्तीकडून बोनस मिळाला नाही, तसेच त्याचा पगारही कापण्यात आला होता. ड्रायव्हरचे काम सोडून इतर कामं त्याला सांगितल्यामुळे त्याला अपमानास्पद वागणूक मिळाल्यामुळे त्याच्या मनात एक बदला घेण्याची भावना होती आणि त्याच भावनेनं पेट घेत त्यांनी त्या 4 जणांचा ठार मारण्याचा शांत डोक्याने एक प्लॅन बनवला. त्याच प्लॅनचा हिस्सा होता बुधवारचा अपघात. अपघाताच्या एक दिवस अगोदर जनार्दन हुंबर्डेकर जो अनेक वर्षांपासून त्याच कंपनीत काम करतो, त्यांनी प्रिंटिंग साफ करण्यासाठी वापरण्यात येणारं बेन्झिन नावाचं लिक्विड सर्वात आधी आपल्या सोबत एका बॉटेलमध्ये ठेवलं. बेन्झिन हा ज्वलनशील केमिकल आहे जो लवकर आग पकडू शकतो. त्यासोबतच टोनर साफ करण्यासाठी ज्या चिंध्या लागतात त्या चिंध्या त्याने व्हॅनमध्ये आपल्या सीटच्या खाली ठेवल्या आणि बेन्झिनची बॉटल त्या चिंध्यांच्या वरती ठेवली.
जेव्हा सकाळी तो सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन पुढे निघाला तेव्हा गाडी पिंपरी चिंचवड फेज 1 पर्यंत येऊन थांबली. त्यानंतर त्यांनी तिथून एक काडीपेटी विकत घेतली आणि जिथे तो बसतो त्या ड्रायव्हिंग सीटच्या खालीच बेन्झिनच्या बॉटलचं झाकण आहे ते थोडंसं सैल केलं. त्यामुळे हळूहळू बेन्झिन आहे ते त्या चिंध्यांवरती पडत होतं. त्यानंतर जेव्हा त्याला लक्षात आलं की आता कोणाचं तिथे लक्ष नाहीये, त्याच वेळी त्याने स्वतः त्याच काडीपेटीने इंजिन होतं त्याला आग लावली आणि अचानक त्या गाडीमध्ये समोरच्या भागामध्ये जिथे ड्रायव्हर बसतात तिथे आगीचा भडका उडाला. गाडीचा स्पीड थोडासा स्लो करून त्यांनी दरवाजा उघडून उडी मारली आणि त्याच दरवाजातून काही लोकांनी तिथून पळ काढला. त्या पळ काढणाऱ्यांमध्ये 8 लोक गाडीच्या बाहेर सुखरूप पडले आणि शेवटला जो मागचा दरवाजा असतो तो दरवाजा जाम झाल्यामुळे मागच्या सीटवर असलेले जे 4 लोक होते ते लोक त्यातून बाहेर पडू शकले नाही. बेन्झिनचा भडका अत्यंत मोठा होता, त्यामुळे त्या 4 लोकांना बाहेर पडताच आलं नाही आणि त्या 4 लोकांचा दुर्दैवी मृत्यू त्या अपघातामध्ये झाला. या अपघातात सुरेश भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण या 4 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण या संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी जेव्हा सुरुवातीला तपास सुरू केला त्यातून एक गोष्ट कळली की जेव्हा शॉर्ट सर्किटमुळे आग लागते तेव्हा समोरच्या भागामध्ये बोनेट असतं, तिथे या संदर्भात पण आग वाढायला पाहिजे होती. पण जसं सांगितलं त्यानुसार आग ही ड्रायव्हर जिथे बसतो तिथून आगीने भडका घेतला होता. तिथे कुठलंही कारण नव्हतं आग लगेच भडका घेण्याचं. पोलिसांना याच गोष्टीवर शंका होती. आणि दुसरी गोष्ट, ड्रायव्हरने गाडीचा स्पीड स्लो करून ज्या पद्धतीने उडी मारली त्याला कुठलीही जास्त जखम इजा झाली नव्हती. म्हणजे त्यांनी ठरवून लवकर उडी मारली हे पोलिसांना खटकत होतं. याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, कन्हैया थोरात आणि दत्ता काळे यांच्या पथकाने तपास केला आणि जेव्हा चालकाला ताब्यात घेतलं त्यानंतर संपूर्ण घटना बाहेर आली आणि त्या गुन्हेगाराने सर्व काही कबूल केलं. आपल्या मनात असलेल्या छोट्याशा रागाचं रूपांतर अशा क्रूर पद्धतीने कोणाच्या हत्येपर्यंत जाऊ शकतं याचा कदाचित कोणीही विचार केलेला नसेल. फक्त पगार कापला, बोनस दिला नाही अशा छोट्याशा कारणामुळे, अपमानाच्या छोट्या भावनेमुळे एक व्यक्ती जो अनेक वर्षापासून आपल्या साथीदारांसोबत काम करतो त्यांना संपवण्याचा इतका क्रूर प्रकार करू शकतो याचा कुणीही विचार केला नव्हता. आणि ज्यांना संपवायचं होतं ते बाजूला राहिले आणि या घटनेत 4 जणांचा निष्पाप बळी गेल्याचं आपण पाहिलं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.